उमेदवार बाहेर चला, उमेदवार बाहेर चला, त्याला दाखवतो.
चला बाहेर बाहेर, चला बाहेर तिकडं, चला बाहेर तिकडं. ए, बस खाली तू. बस खाली. चला बाहेर सगळे. चला बाहेर बाकीचे. चला बाहेर सगळे बाकीचे. ए, चल. हो, चला.
आपण नवीन आहे काय?
नाही, मी काहीच म्हणलं नव्हतं त्यांना.
हा, मग असं वागणं बरोबर काहीच नाही.
मी काय म्हणलं साहेब, दोन मिनिटात जातो मी.
अरे अरे तुरे नाही नाही बिलकुल गरज नाही अरे तुरे बोलायची.
सकाळपासून तुम्हाला दिसलो पोलवर.
बाकी मी स्वतः
तुम्ही काय म्हणला, पाटील असला तर जहागीरदार तुझ्या घरचा.
हो नाही नाही अगोदर अगोदर अरे तुरे तुम्ही बोलले, मी सगळ्या पुढे बोलणार सर.
मग ही माझी पर्सनल गोष्ट आहे. मी नाही बोललो आधी, तुम्ही बोलला, तुम्ही बोलला.
मी अरे अरे तुरे बोलायची गरज नव्हती, ढकलायची गरज नव्हती, बोट दाखवायची गरज नव्हती.
कोणी ढकललं? मी ढकललं नाही, तुम्ही ढकलत होता मला.
तुम्ही दाख
सगळ्यांनी बघितलं, इथं व्हिडिओ काढलेत पोरांनी.
मग बाहेर सरकायचं सांगितल्यानंतर बाहेर सरकायला पाहिजे.
बरं, जाऊन जाऊन साहेब, जाऊन जाऊन.
बूथच्या आतला विषय हा बूथ मध्ये
हा वेगळा असतो.
अहो
आला यायला
चार तीन वाजेपर्यंत.
सर, मी काहीच बोललो नाही सर, दोन मिनिटात चाललो होतो मी.
आम्ही सांगतोय ना बाहेर जा, बाहेर जायला पाहिजे.
मी फक्त काय म्हणलं सर,
स्वतः उमेदवार बाहेर जातो.
चला चला चला.
टक्केवारी मला किती झाली ते तुम्हाला बघायची.
अहो सर, आता उमेदवार
नाही
बर ठीक, मला झालंय, मला कळालंय.
प्रतिनिधी पीसफुली चालले सर, जाऊ चालू पीसफुल.
ठीक आहे,
नाही, आम्ही मान्य करतो ना,
दोन अडीच तास राहिले सर, कशाला वादविवाद?
दोन मिनिटं, दोन मिनिटं
आज तीन वाजेपर्यंत आहे का कुणाचा वादविवाद
तुम्ही हक्कानं बोला.
तासभर राहिले सर, फिरून परत या.
दोन्ही पक्षांचा?
एक तासभर राहिले, जाऊन.
आहे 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 सर.
ओके सर, जाऊ.
अहो उमेदवार प्रतिनिधी आपण आमचे म- उमेदवार प्रतिनिधी आहे.
परत या, चहा घेऊन या की परत राव जाऊ.
उद्या डुप्लिकेट मतदान झालं, काय झालं, थांबावं लागणार आहे आम्हाला सर.
चला चला चला. नाही काय होत, दिवसभर आम्ही इथं आहे राव, दिवसभर इथे आहे आम्ही.
तुमचे माणसं बूथ प्रमुख आहेत ना मध्ये.
आम्ही आहे ना इथे.
बर सर, मला सांगा, मी सात वाजता बाहेर गेलोय, सरांनी सर सकाळपासून तिथं.
नाही नाही, आम्ही उमेदवार प्रतिनिधी सर, आज कसं काय?
मी आलो का एकदा तर आतमध्ये? मग आमची बी प्रतिष्ठा आहे की राव सर. चार माणसं तुम्ही वाढताय म्हणलं आम्हाला हाताला धरून.
कोण नाही म्हणते?
मी म्हणलं ढकलू नका साहेब, चाललोय बाहेर. तुमचे माझे संबंध, आम्ही कधी अरे रावी तुम्हाला बोललो?
नाही म्हणतो थोडस आता समजून घ्यायचं असतं.
हा, आमचं चोवीस तास पोलीस स्टेशन डिपार्टमेंटला सहकार्य असून जर आम्हाला वागणूक तुम्ही अशी करताय म्हणलं.
आम्हाला हनुमंत वाघमारे म्हणून उमेदवार प्रतिनिधी रोहित पाटील.
नाही काय विषय काय बसले, शब्दाला शब्द काय लावत बसले, मला काय समजेना झालंय.
होय साहेब, सर बाहेर या तुम्ही.
मी द- दहा वेळा इथे येतोय म्हणल्यावर तुमच्यासाठी.
सरांनी बाहेर या, तुम्ही काय म्हणताय त्याला थांबवतो? मग व्यक्तिगत विषयातलं थांबवल्यासारखं झालं. तुम्ही नीतिमत्तेने चालला आणि तो पोरगा नीतिमत्तेने चालत, त्याला म्हणतो ना बाहेर थांब, मी म्हणतो ना त्याला बाहेर थांब, थांबतो ना बाहेर
चला.
कुणाला कुठे बाहेर थांबतोय?
गेटवर सर, थांबाल ना गेटवर. तुमच्या शंभर मीटरच्या बाहेर थांबवत थांबवत त्याला.
नाही, प्रतिबंध त्यांनी वैयक्तिक जर धिंगाणा करत असेल तर असं जमणार नाही ना.
व्यक्तिगत विषयातलं बोलू नका.
मला.